श्री स्वामी समर्थ. चला तर मग आज बनवूया खणाची पर्स. ही पर्स बनवायला अगदी सोपी आहे आणि दिसायलाही खूप छान दिसते, कॅरी करायलाही खूप इझी होतं. चला तर मग ही पर्स बनवायला कोणकोणते साहित्य लागतं ते आपण बघूया. हे मी एक अस्तर घेतलेलं आहे, त्याच्यावरती एक फॉर्म शीट घेतलेला आहे आणि वरून मेन फॅब्रिक घेतलेलं आहे. याची लांबी व रुंदी 18 बाय 24 इंच आहे. याला आपण आता चहूबाजूने टिच करून घेऊया. हे बेल्टसाठी मी कापड घेतलेलं आहे, वरून फॉर्म शीट घेतलेला आहे. त्या कापडाची लांबी व रुंदी 3 बाय 18 इंच अशी आहे आणि फॉर्म शीट 1 बाय 18 इंचचं आहे. हे आपण एकावर एक ठेवून या पद्धतीने मी बेल्ट तयार करून जोडून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण पॉकेट जोडूया. तर मी पॉकेटासाठी आता 18 बाय 10 इंचचा एक कापड घेतलेला आहे. 1 इंच अस्तरकडनं घ्यायचं आहे, त्याची आपण सरळ रेष मारून घेऊयात. रेषेच्या दोघं बाजूंनी 1.5-1.5 इंच आखून घेऊन दाखवल्याप्रमाणे 1.5 इंच ह्या साईडने आणि 1.5 इंच त्या बाजूने, त्याच्या खाली अर्धा इंच व त्या बाजूने अर्धा इंच असा हा अर्धा इंचचा आपण बॉक्स करून घेऊयात. या बॉक्समध्ये पाव इंचची एक रेष मारून घेऊन दोघं बाजूला तिरप्या रेषा मारून घेऊया. खणाच्या फॅब्रिकच्या सेंटरपासून 1 इंचाची सरळ एक रेषा मारून घेऊयात. पॉकेटाचा व खणाचा दोघांचा सेंटरवर ठेवून आखलेला बॉक्स आपण टिच करून घेऊयात.
मी आता बॉक्स स्टिच करून घेतलेला आहे. आपण जी बॉक्सच्या आतमध्ये पाव इंचाची जी रेष मारली होती,
बोललो ना त्याला विषय काय ना.
ही आतमध्ये जी पाव इंचाची रेष मारलेली आहे त्या रेषेवर, अगदी त्याच रेषेवर आपण आता कट करून घेऊया, कोपरे कापून घेऊया. कोपरे कापल्यामुळे आपल्या पाकिटाचा चौकोन अगदी फिनिशिंगमध्ये येतो. चला तर मग आता हे कापून झालेलं आहे. आता आपण पॉकेट आतमध्ये ज्या कापलेलं आहे त्या कटमधनं आतमध्ये आपण आता पाकिटाचं कापड टाकणार आहोत.
काल रात्री 2 मिनिटांनी खेळू दिलं त्याने. नाही ते मॅच तुम्हाला 10 टका लवकर आहे.
कट केलेल्या याच्यातनं आपण आता हे कापड हळूवारपणे मागे काढून घेऊया आणि अगदी सावकाशपणे काढल्यानंतर त्याला व्यवस्थित सेट करून घेऊयात.
त्याच्यापेक्षा तगडं तगडे बी आहे, पण ते खतरनाक आहे.
आता आपण ह्या पॉकेटावर एक दाब स्टिच मारून घेऊया. पॉकेट किती फिनिशिंगमध्ये दिसतंय. आता याला ह्या पद्धतीने दुमडून आणि 3 शिलाई मारली की आपलं हे पॉकेट रेडी होणार आहे. त्याआधी आपण आता याला रनर लावून आणि चेन लावून घेऊया. आता हे आपलं पाकिट 10 इंचाचं आहे, तर आपण याला चेन 12 इंचाची घेणार आहोत. हे बघा, आता ही चेन मी जोडलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण तिघा बाजूने शिलाई मारून घेऊन पाकिट रेडी करूया. आता आपलं पाकिट रेडी झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तिघा बाजूने शिलाई मारून मी आता ते पाकिट अटॅच करून घेतलेलं आहे. पर्सची जेवढी रुंदी आहे तेवढ्या रुंदीने चैन कापून घेऊन त्यात रनर टाकून आता इथे मी 14.5 इंचची चैन घेतलेली आहे, ती आता आपण कट करून घेऊया. एका बाजूने ही चैन मी या पद्धतीने लावलेली आहे, वरून दाब टीच दिलेली आहे. आता दुसऱ्या बाजूनेही आपण त्याच पद्धतीने चैन लावून तुम्ही बघू शकता, ही मी चैन अटॅच केलेली आहे. आता मी ही उघडून घेते दाब टीच मारण्यासाठी. आता माझे दाब टीप मारून झालेली आहे. आता आपण रनर इन्सर्ट करूया.
तुम्हाला जर रनर इन्सर्ट करता येत नसेल तर अगदी सोपी पद्धत आहे. एका बाजूने रनर टाकल्यानंतर दुसऱ्या बाजूने जी आपली चैन असते तिचा जो धागा असतो किंवा जे कडक नायनलसारखा तार असतो तो थोडा उकलून घेऊन किंवा थोडा ताणून घेऊन दुसऱ्या बाजूने घातला आणि थोडंसं पुश केलं की आपलं रनर सहज. आता मी रनर टाकलेला आहे. आता बॅग उलटी करून घेऊन दोघं साईडने स्टिच मारून घेऊयात. त्या बाजूने 2 इंच असा एक बॉक्स करून घेऊया. सेम बॉक्स आपण दुसऱ्याही बाजूने करून घेऊयात. आता हा केलेला जो बॉक्स आहे ते दोघं बॉक्स आपण आता कट करून घेऊयात. आता हे दोघं बाजूने 2 बाय 2 इंचाचे मी आता बॉक्स कट करून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता ते असे तिरप्या पद्धतीने पकडून आपण एक तिथे शिलाई मारून घेऊया. ह्या पद्धतीने सेंटरला सेंटर जोडून आपण एक टीच मारून घेऊयात. आता एक्स्ट्राच जे कापड आहे ते आपण आता कट करून घेऊयात. तुम्ही बघू शकता ही बॅग आपली आता रेडी झालेली आहे. शिलाई मारून व गोट देऊन एक अगदी फिनिशिंगमध्ये बॅग आपली तयार आहे, बघू शकता तुम्ही. आता हिला आपण उलटवून घेऊयात. उलटवल्यानंतर आपल्या बॅगचा लूक असा असणार आहे, बघू शकता मैत्रिणींनो. बॅगेचे आता मी कोपरे बाहेर काढून घेते आणि ही आपली बॅग बघू शकता तुम्ही. बघा किती छान फिनिशिंगमध्ये बॅग आपली आलेली आहे किंवा रेडी झालेली आहे, तुम्ही बघू शकता.
या बॅगच्या साईजनुसार हिला स्पेसही भरपूर असतो. तर मग कशी वाटली मैत्रिणींनो आपली खणाची पर्स? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.